नमस्कार शेतकरी बंधूंनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आज वाराणसी येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत जाहीर केला आणि तब्बल नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डी बी टीद्वारे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. दोन हजार एकोणीसपासून सुरू झाल्यापासून या योजनेमध्ये तब्बल तीन लाख कोटींपेक्षा आजपर्यंत जास्त मदत शेतकऱ्यांना मिळालेली आहे. परंतु मित्र हो, बऱ्याच शेतकऱ्यांचा हा हप्ता जमा झालेला नाही आहे. आता त्याची नेमकी काय कारणं आहेत आणि हप्ता जमा झालेला नसेल तर काय करायला लागेल याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्र हो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ई के वाय सी अनिवार्य आहे आणि जर ई के वाय सी नसेल तर आपला हप्ता बंद केला जाऊ शकतो. आज आपण बघितलं, जवळपास नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून पाठवलेले गे पाठवले गेलेले आहेत आणि जवळपास वीस हजार पाचशे कोटी रुपयांचा हा हप्ता आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लावणार आहे. मित्रो, आता आपला हप्ता जमा झालेला आहे की नाही हे जर आपल्याला बघायचं असेल, आपलं स्टेटस जाणून जर घ्यायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल आणि त्या ठिकाणी किसान कॉर्नरमध्ये लाभार्थी स्थिती म्हणजेच बेनिफिशरी स्टेटसवर आपला नोंदणी क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकून कॅपचा कोड आपण त्या ठिकाणी भरला आणि गेट डेटावर क्लिक केलं की आपल्या हप्त्याची स्थिती त्या ठिकाणी दिसणार आहे. जर आता आपल्याला हप्ताच आपल्याला आलेला नसेल तर नक्कीच आपलं ई के वाय सी अपडेट नसणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम ई के वाय सी अपडेट आपण करून घेणं गरजेचं आहे आणि हे ई के वाय सी आपण सी एस सी सेंटरवर, सेतू सेंटरवर जाऊन किंवा पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकतो. आता मित्र हो, यासाठी आपण आपल्या तलाठी कार्यालयाशी किंवा ब्लॉक कार्यालय जे आहे त्या ठिकाणी भेट देऊन आपली कागदपत्र तपासून घ्यायची आहेत आणि रीतसर P M Kisan dot G O V dot in या पोर्टलवर सुद्धा आपण तक्रार नोंदवू शकतो. तर अशा प्रकारे नेमकं कशामुळे आपला हप्ता आलेला नाही याची खातरजमा करून ई के वाय सी करून आपण आपला हप्ता हा पूर्ववत करून घ्यायचा आहे आणि या शासनाच्या पी एम किसान योजनेचा लाभ आपण घ्यायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जर त्यांचासुद्धा पी एम किसान योजनेचा हप्ता आलेला नसेल तर त्यासाठी नेमकं काय करायला हवं आहे याबद्दल त्यांनासुद्धा माहिती मिळेल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.